आता एक लास्ट आहे की चाइल्डहुड मेमरी जे आपण थोडीशी कधीतरी डिस्कस करतो किंवा एकमेकांविषयीची माहिती असते जेव्हा आपण गप्पा मारत असतो तेव्हा, तर ह्याची कुठली चाइल्डहुड मेमरी त्याने तुला सांगितली आहे जी फनी आहे, अशी कुठली आहे तुमच्या बोलण्यात कधी आली असेल अशी?
कुणालने फनी अशी नाही सांगितली मला, पण त्याने एक म्हणजे आम्ही जेव्हा डिस्कस करतो की आता आपण कुठ कुठे आलोय किंवा आता आपण काय करतोय आणि कधी जेव्हा मला असं वाटतं की मी कुठे कमी पडते का किंवा काय, तेव्हा तो मला काही जुन्या गोष्टींची आठवण करून देतो.
हां.
तेव्हा त्याने मला सांगितलेलं की त्याच्या पुस्तकाची शेवटची चार पानं फाटली होती आणि तो ते
हम्म.
हं.
खूप कॅज्युअली घेत होता की फाटली आहे ओके वगैरे. आणि त्याचे वडील तिसरी चौथीला असताना आणि त्याचे वडील पोलीस होते, त्यामुळे तसं की ठीक आहे म्हणजे फाटलं पुस्तक तर नवीन मिळेल अशा ह्याने तो काही दुर्लक्ष करत होता.
चौथी, तिसरीला चौथीला होतो.
काही एवढं कॅज्युअली त्याने घेतलं होतं आणि ती पानं गहाळ झाली. आणि त्याच्यानंतर एक दिवस त्याचे वडील त्याच पानांची ती ती जी पानं होती ती लिहून काढत होते आणि त्याच्या ह्याला चिकटवत होते. सो तेव्हा त्याला खूप
म्हणजे मला रोज ओरडायचे, "तू का नाही नवीन हे घेतेस? का नाही?" तर म- पप्पा शाळेत येऊन त्या पानांवरती ते लिहित होते आणि ते त्याला जॉइन करून दिलं होतं मला.
ते त्याने
त्याच्यामुळे ते मला खूप आत्ता आठवलं, की मला असं वाटतं, की यार किती इमोशनल आहे हे. म्हणजे मला त्रास होतो अजूनही त्या गोष्टी आठवल्या की.
हम्म. हम्म.
सो आम्ही अशा गोष्टी डिस्कस करतो जास्त.
म्हणजे पप्पा पोलीस होते, पण पप्पांनी कधी कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. खूप कमी पगार वगैरे, गव्हर्नमेंट सर्व्हंटला खूप कमी पगार होते तेव्हा.
हम्म.
पप्पांना तर खूप कमी पगार होता, पण त्यांनी कधीच काही कमी पडू दिलं नाही. पण ह्या अशा गोष्टी आहेत ना, ह्या आठव आत्ता आठवलं की असं वाटतं की किती गोष्टी इमोशनल होत्या त्या, की क- वडिलांनी किती केलंय आपल्यासाठी ह्या गोष्टी थ्रू.
राईट. हम्म. आणि अशीच एखादी मेमरी हिने कुठली हिच्या चाइल्डहुडची तुला सांगितली आणि जी तुझ्या लक्षात आहे?
नाही तेच अ, की हिला ताप आला होता.
येस, हां, हिच्या आई-वडिलांनी तो इंटरव्ह्यू मध्ये सांगितला होता.
खूप जास्त ताप आला होता आणि हे सांगितलं होतं की नाही आता शेवटचं आहे.
हम्म.
तर कोणतरी काका होते, त्यांनी सांगितलं होतं, पोस्टमन काका ना, त्यांनी सांगितलं होतं की बर्फाच्या लादीवरती तिला ठेवा किंवा डोक्यावरून पाणी टाका, थंड पाणी.
पोस्टमन काका.
अच्छा.
त्याच्यामुळे ती तिचा तो ताप कमी झाला.
ओ.
ती खूप जास्त इमोशनल आणि अशी मोमेंट आठवते मला की म्हणजे बाबा पण ते सांगताना I think खूप इमोशनल झाले होते.
ओके. हो. हो, काका काकींनी जेव्हा इंटरव्ह्यू दिला तेव्हा त्यांना विचारलं होतं की कुठली आठवण लहानपणीची एखादी आठवते, तर त्यांनी हाच किस्सा सांगितला होता.
हम्म. हम्म.
आणि माझ्या मते अंकिता तुझे वडील खूप जास्त इमोशनल आहेत. म्हणजे आईला तर पाहिलंच आहे, जेव्हा तू घरातून निघत होतीस, अ, परतावणी होती तेव्हा तर आई इमोशनल झालीच होती, पण बाबा न दिसता म्हणजे तुझी मेहंदी, ते मेहंदी सोहळा सुरू होता आणि त्यांचं सगळं डेकोरेशन ते नीट करतायत त्यांचं ते, तू जेव्हा लग्नाला निघाली होतीस, अ, ह्याला जायला, अ, देवबागला जायला, तेव्हा पण ते माझ्या मते गाडीतनं त्यांचं ते सामान आणणं आणि हे
हो, खूप हळवे आहेत ते. गाडी सामान हे ते. हो हो.
हम्म.
सुरू होतं. सो तुला अशी आठवते का एखादी लहानपणीची एखादी गोष्ट आई वडिलांसोबतची की जी फार अशी इमोशनल आहे, जी आता लग्न झाल्यावर फार आपल्याला आठवते ना की ही एक गोष्ट कायम आई आई बाबांची माझ्या लक्षात राहणार आहे?
अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे आम्ही असा फॅमिली टाईम, म्हणजे आता जेवढं आम्ही इंस्टाग्रामवरती बघतो ना की कुटुंब बसून असं एक फॅमिली टाईम किंवा फॅमिली ट्रिप वगैरे, हे असं आम्ही काहीच नाही केलं अगं.
हम्म.
कारण गावात होतो म्हणून माझं प्री वेडिंग शूट पण तू बघितलं असेल की मी आई वडिलांसोबत तो एक वेळ जे केलं नाही ते आम्ही केलं, की बोटमधनं पण नाही फिरलो, तिथे राहून सुद्धा आम्ही तिथल्याच गोष्टी नाही केल्या.
हो. हम्म.
सो असा काही हे नाही आहे. पण खूप काही गोष्टी मला बाबांनी शिकवल्या लहानपणापासून. त्यांनी आम्हाला बऱ्याच गोष्टींमधला स्ट्रगल जाणवू दिला. आम्ही आई वडिलांसोबत, म्हणजे बाबा आमचे काजूची झाडं होती, मग रोज संध्याकाळी शाळेतनं साडेचार साडेपाचला शाळा सुटली, घरी आलो की बाबांसोबत काजू काजू गोळा करायला जायचो.
हम्म.
म्हणजे मार्च एप्रिल मे मध्ये मग एक बादली हातात, एक काठी आणि तो पेटीकोट घातलेला असायचा आणि मस्त आम्ही काजूच्या बागेत जायचो.
हम्म.
मग ते बाबा काजू पाडायचे, आम्ही काजू गोळा करायचो. घरी आल्यानंतर बाबा एक पेप्सी द्यायचे, एक रुपयावाली पेप्सी.
हम्म.
ओके.
आणि मग मला हवी असायची दोन रुपयावाली ती दुधाची पेप्सी. मग ती मिळवायची असेल तर शनिवारची वाट बघायची, शनिवार रविवारची, कारण त्या दिवशी खूप वेळ बाबा काजू पाडायचे.
<chuckles>
मग तेव्हा आम्ही काजू गोळा करायला जायचो. मग जेवढं जास्त काम तेवढं जास्त कामाचा जास्त मोठा मोबदला, हे त्यांचं होतं.
बापरे! वाह! वाह!
सो आम्ही श मी वाट बघायचे कधी एकदा शनिवार रविवार येतो आणि कधी जाऊन ते काजू गोळा करायचे. सो सगळे काजू गोळा करून झाले की मग बाबा ती दोन रुपयावाली पेप्सी द्यायचे. मग तो सीझन संपला की परत जत्रांचा जो कोकणात सीझन येतो तेव्हा उंडल नावाचं एक फळ असतं, जे फळ फोडल्यानंतर आतमध्ये जो गर निघतो त्याच्यापासून तेल निघतं.
वाह! येस.
So ते ते गोळा करायचं.
okay.
ते गोळा केल्यानंतर ते फोड फोडायचं. म्हणजे सहलीला जायचं असेल तर तेव्हा आमच्या तिथली मुलं ते गोळा करायची, ते फोडायची, ते विकायची आणि ते नऊ रुपये किलो, आठ रुपये किलो वगैरे, तेव्हा तीन चार रुपये किलो वगैरे सुरुवातीला होते, नंतर नऊ रुपयापर्यंत वगैरे ते गेलं होतं.
हं.
सो नऊ रुपये किलो वगैरे ते असायचं. सहलीचे पैसे असायचे साठ रुपये, सत्तर रुपये. पण ते सुद्धा कमवून तुम्ही सहलीला गेलं पाहिजे ह्याची जाणीव करून देण्यासाठी ते आम्हाला चला रात्रीचे उंडलं फोडायला बसा, की आम्ही त्या उंडल फोडायला बसायचो.
बापरे!
मग ते पैसे, मग रिठा गोळा करा. अजूनही माझी आई रिठा वगैरे गोळा करते, तर मी तिला घरी गेल्यानंतर असं म्हणते की आई किती रुपये किलो झाला ग रिठा?
हं.
आई म्हणते दहा रुपये, नऊ रुपये, दहा रुपये किलो आहे. म्हटलं तू आता दुपारी बसून काय करणार, आम्ही बसलो तर आजारी पडू, त्यापेक्षा हे वाकून काहीतरी काम करतोय त्याने आम्ही ऍक्टिव्ह राहतोय, असं त्यांचं म्हणणं आहे. सो अजूनही ते त्या सगळ्या गोष्टी करतायत, पण आम्ही त्या करत करत मोठ्या झालोय आणि आता बरंच पुढे गेलो.
वाह! हं.
पण ते ते सगळ्या गोष्टींची त्यामुळे एक एक रुपयाची अगं जाणीव आहे की काय केलंय.
हं, हं.
म्हणजे आता लोकांना वाटतं मी खूप उधळी आहे किंवा काय, पण ती माझी स्वप्न होती की मला हे करायचंय, ह्याच्यासाठी मला कमवायचंय. पण आईवडिलांनी तेवढं छान शिक्षण दिलं. म्हणजे माझ्या वडिलांनी कधीच मला पैसे उधळण्यासाठी दिले नाही, मजा मस्तीसाठी दिले नाही. पण एक पुस्तक जर मी मागितलं ना की आज मला हे पुस्तक हवंय किंवा हे पुस्तक असलं असतं तर मला छान मार्क्स पडले असते असते तर लगेच दुसऱ्या दिवशी ते पुस्तक घरी यायचं.
हं. हं. वाह!
सगळे नवनीतचे म्हणा किंवा काय जे काय होतं ना सगळं आमच्याकडे होतं. सो पुस्तकांची श्रीमंती असल्यामुळे आज मी जे करते ना ती श्रीमंती माझ्याकडे त्यामुळे आहे की मी हे करू शकले.
वाह!
म्हणून मी नेहमी सगळ्यांना सांगते, मला जेव्हा जेव्हा लहान आई बाबा असे लहान मुलांना घेऊन येऊन सांगतात ना, अरे यांनी बिग बॉस बघितला, तेव्हा त्यांना मी सांगते अभ्यास केला, अभ्यास करायचा की नाही, बिग बॉस बघत होता पण अभ्यास पण करा.
हं.
आणि तर आम्ही असं माझे आई बाबा टीव्ही बंद करायचे संध्याकाळचे अगं.
हं.
आणि आता मुलं अगदी बिग बॉस पण बघतायत. मग म्हटलं मला असं वाटलं, अभ्यास कर अभ्यास.
<chuckles>